नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ दगडू खडे यांचा मिरज ग्रामीण भागात प्रचार दौरा सुरू असून ग्रामीण भागातील सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे डॉक्टर सुरेश भाऊ खडे यांनी गेल्या पंधरा वर्षात केलेल्या काविकास विकास कामांमुळे मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत आहे आणि या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातील अबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत खाडे भाऊंना विजयाच्या शुभेच्छा देत आहेत यावेळी मिरज ग्रामीण भागातील जाणाराववाडी संतोषवाडी सलगरे चाबुकसवरवाडी या गावातील प्रचार दौरा करण्यात आला गावातील नागरिकांच्या मागणी आणि गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामे झाली आहेत त्यामुळे येथील नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळत आहे यापुढे सुद्धा गावामध्ये विकास करण्यास कटिबद्ध असणार आहे गावाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉ सुरेश भाऊ खडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली मोठ्या संख्येनं गावातील मतदान करून घ्यावे अशी विनंती केली आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हा बटन दाबून आपले बहुमूल्य मत मला द्यावे मी नक्कीच संधीचे सोने करून जानराववाडी संतोषवाडी सलगरे चाबुकसवारवाडी गावचा आणि तालुक्याचा विकास करेन प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे त्यांनी आभार मानले